आगामी विधानसभेच्या दृष्टीने सर्वच पक्षांनी राज्यातील मतदारसंघाची चाचपणी करायला सुरुवात केली आहे. महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही बाजूची असल्याने सहजासहजी ते जागा वाटप होणार नसल्याच्या कारणाने तसेच घटक पक्षही एकत्र असल्याने एका पक्षाच्या उमेदवाराला तिकीट दिल्यास अन्य पक्षातील इच्छुकांची नाराजी पक्षप्रमुखांना साहजिकच ओढावून घ्यावी लागणार आहे, यात मात्र शंका नाही. यातच आता पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील भाजप पक्षासोबत असलेले शिंदे गटाचे देखील आपल्या उमेदवारीसाठी दावा ठोकला गेला आहे. त्यामुळे या आगामी मतदारसंघात येणाऱ्या विधानसभा निवडणुका शिवसेनेने लढवावी अशी मागणी देखील आता शिवसैनिकांची होत आहे. जर का असं झालं तर मग शिवसेनेकडून आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे अनिल सावंत यांचा चेहरा पुढे येऊ शकतोय. अलीकडेच राजकारणात काका पुतण्या यांची जोडी खूप चर्चेला येत आहे. आतापर्यंतच्या राजकारणात पुतण्या हा काकांना सोडून गेल्याचं चित्र दिसून आलंय, पण या ठिकाणी मात्र काका आपल्या पुतण्यासाठी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात विधानसभेसाठी प्रयत्न करताना दिसून येत आहे. अनिल सावंत यांनी मंगळवेढाजवळ असलेल्या दुष्काळग्रस्त भागामध्ये लवंगी या ठिकाणी भैरवनाथ शुगर साखर कारखान्याची स्थापना केली आहे. या कारखान्याच्या माध्यमातून मोठमोठ्या राजकीय गोतावळा, सर्वपक्षीय कार्यकर्ते, सर्व स्तरातील नेते यांच्याशी चांगला त्यांचा ऋणानुबंध असल्याने पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात आमदारकीचा चेहरा म्हणून पुढे येऊ शकतोय. आतापर्यंत शिवसेनेकडून दिवंगत नेते भारत भालके, विद्यमान आमदार समाधान आवताडे, येताळा भगत यांनी निवडणुका लढवल्या गेल्या. यामुळे मतदारसंघातील गावगाड्यापर्यंत शिवसेना ही रुजली गेली आहे. अशातच तानाजी सावंत व शिवाजी सावंत यांनी अनिल सावंत यांच्या माध्यमातून आरोग्याची वारी आणि पंढरीच्या दारी ही नागरिकांपर्यंत पोहोचवली गेली आहे. याचा फायदा आगामी निवडणुकीत शिवसेनेने निवडणूक लढवली तर याचा फायदा नक्की अनिल सावंत यांना होऊ शकतो. अनिल सावंत हे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील विविध सांस्कृतिक व शैक्षणिक तसेच राजकीय कार्यक्रमांमध्ये हिरारीने सहभागी होतात. सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवताना ते दिसून आलेत. एवढंच नाही तर त्यांनी आरोग्य शिबिर असतील, रक्तदान शिबिर असेल, कुस्त्यांचे स्पर्धा असेल, अशा ग्रामीण भागातील खेळाडूंना एक प्रकारे वाव देण्याचा त्यांनी प्रयत्न केला गेला आहे. तसेच ग्रामीण भागातील विविध रस्त्यांच्या बाबतीत देखील त्यांनी पाठपुरावा करून स्थानिक लोकांची देखील त्या ठिकाणी रस्त्याची देखील अडीअडचणी सोडवल्याचं देखील बोललं जातं आहे. त्यामुळे या भविष्यामध्ये या भागातील लोकांना नक्कीच याचा फायदा होणार असल्याने शिवसेनेचे अशा राजकारणातील नवीन चेहऱ्यांना संधी द्यावी अशी मागणी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील नागरिक व शिवसैनिक करत आहेत. यामुळे आरोग्यमंत्री तानाजी सावंत आणि त्यांचे पुतणे अनिल सावंत हे राजकारण या निवडणुकीच्या निमित्ताने पुढे येऊन विधानसभेला गवसणी घालणारे ठरू शकतात. कॅमेरामन साहस, भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, पंढरपूर.